नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज २३ जुलै सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. साधारणतः सध्या हवामान प्रणाली पाहिल्या तर जो काही टायफूनचा राहिलेला अंश आहे तो आता हळूहळू आपल्या बंगालच्या उपसागराकडे येतोय आणि त्याच्या प्रभावाने आणि आधीच बंगालच्या उपसागरात असलेल्या चक्राकार वाऱ्यांच्या स्थितीमुळे एक अहमदाबाद क्षेत्र बंगालच्या उपसागरात सक्रिय होईल. सध्या हवेचं जोड क्षेत्र या चक्राकार वाऱ्यांमुळे विदर्भाच्या भागांमध्ये पाहायला मिळते आणि राज्यातही काही ठिकाणी गडगडाट आणि पाऊस त्यामुळे सक्रिय झालेला आहे. जर जवळून पाहिलं महाराष्ट्रात कुठे पाऊस सध्या सकाळी पडतोय तर अमरावतीच्या उत्तरेकडील भागांमध्ये, चिखलदराच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे सरी आहेत. त्यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडील भागांमध्ये थोडासा पाऊस दिसतोय. या व्यतिरिक्त मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये सुद्धा जोरदार पाऊस येणारे ढग हे दिसत आहेत. या व्यतिरिक्त राज्यामध्ये ढगाळ हवामान आहे आणि विशेष पाऊस इतर ठिकाणी नाही. गडचिरोलीच्या दक्षिण भागात थोडाफार पाऊस सध्या सक्रिय आहे. आणि येथे 24 तासातील जर आपण अंदाज घेतला तर येथे 24 तासामध्ये नागपूर, भंडारा, वर्धा, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पाऊस सरी पाहायला मिळतील. त्यानंतर अकोला, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि पावसाच्या सरी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पाहायला मिळतील, पण व्याप्ती ही सार्वत्रिक नसेल. त्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे पूर्व भाग, सोलापूर पश्चिम, अहिल्यानगरचा बहुतांश भाग स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट होईल, अन्यथा विशेष मोठा पावसाचा अंदाज नाही. इकडे कोकणाच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार पाऊस सरी किंवा एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस सरी होतील. कोकणाच्या अंतर्गत भागांमध्ये आणि घाटाच्या आसपास मध्यम तर काही ठिकाणी थोडेसे जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. तर अतिपश्चिम भाग असेल नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हलक्या मध्यम पाऊस सरी या पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.